बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावून Mumbai जवळच्या Karjat इथे बांधल्या जाणाऱ्या वादग्रस्त टाउनशिप प्रकरणी खुलासा मागितलाय. ही टाउनशिप केवळ मुस्लिम समुदायासाठी हलाल लाईफस्टाईल टाउनशिप असं म्हणून प्रचारित केली जात असल्याचा आरोप आहे. एनएचआरसीनं ही तक्रार गंभीरपणे घेतली असून महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांना दोन आठवड्यांच्या आत ॲक्शन टेकन रिपोर्ट सादर करण्याचे निर्देश दिलेत. तसंच RERA नं या प्रकल्पाला कोणत्या तरतुदी अंतर्गत मान्यता दिली याचं सुद्धा स्पष्टीकरणही आयोगानं मागितलंय. धर्माच्या आधारावर अशा कोणत्याही वसाहतीला परवाना देणं देशाच्या सार्वभौमत्व, एकता आणि अखंडतेसाठी धोकादायक आहे. तर सरकारला या प्रकरणी दोन आठवड्यात एटीआर सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान हे वादग्रस्त टाउनशिप प्रकरण नेमकं काय आहे याची दखल आता एनएचआरसीनं घेतली आहे.
हे बघा, आपला देश संविधानाने चालतो. या देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात, तसंच राज्यात राहतात, शहरात राहतात, जिल्ह्यात राहतात, तालुक्यात राहतात, गावात राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने जर कुणी कुठल्याही समाजाचा एखादा मुद्दा घेऊन, जाती धर्माचा मुद्दा घेऊन एखादी टाउनशिप जर प्रमोट करत असेल ते संविधानाच्या विरोधात आहेत. त्यामुळे सरकारने बाबतीत कुठं ना कुठे ते निर्णय घ्यावा, कारवाई तिथं करावी. आम्ही कोणाचंही समर्थन करत नाही. जो संविधानाच्या विरोधात आणि जो जाती धर्माचा वापर हा पैसा कमवण्यासाठी करत असेल तर त्या सर्व लोकांच्या विचाराच्या विरोधात आम्ही सर्वजण.
एका विशिष्ट धर्मासाठीच इथं घरं मिळतील हे असंवैधानिक आहे, असंसदीय आहे, बेकायदेशीर आहे आणि एका विशिष्ट प्रकारच्या विचारधारेलाच आम्ही घरं विकू हा सरळ सरळ धार्मिक भेदभाव आहे. ज्या बिल्डरकडनं ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याच्यावरती तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे. मानवाधिकार आयोगानं देखील सरकारला नोटीस पाठवून या संदर्भामध्ये खुलासा केलेला आहे. हे अत्यंत धक्कादायक आहे.
तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावली आहे. Mumbai जवळच्या Karjat इथे बांधल्या जाणाऱ्या वादग्रस्त टाउनशिप प्रकरणी सरकारकडून खुलासा मागितलाय. ही टाउनशिप फक्त मुस्लिम समुदायासाठी हलाल लाईफस्टाईल टाउनशिप म्हणून प्रचारित केली जात असल्याचा आरोप आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार यांच्याकडून. मेहबूब, हे प्रकरण नेमकं काय आणि वाद का निर्माण झालेला आहे?
या ठिकाणी Karjat तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील Karjat तालुक्यातील नेरळ ह्या भागामध्ये एक दामत म्हणून गाव आहे, दामत. तर ह्या गावामध्ये ही टाउनशिप अजून उभारली जात आहे. ह्या टाउनशिपची लॉन्चिंग सून म्हणून तिथे त्या जागेवर बॅनर लागलेले आहेत. अद्यापही तिथे फक्त बिल्डिंग मटेरियल पडलेले आहे, परंतु अद्यापही साधा खड्डाही खोदण्यात आलेला नाही. परंतु या टाउनशिपची जी जाहिरात आहे, सुकून एम्पायर नावाचं हे जे टाउनशिप आहे त्याची जाहिरात ज्याप्रमाणे गेले त्याप्रमाणे या ठिकाणी <clears throat> हलाल जी कम्युनिटी आहे किंवा जे हलाल खाणारे आहेत ते हलाल खाणारे त्या ठिकाणी राहू शकतात, अशा प्रमाणे ही जाहिरात करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही जाहिरात एका धर्मावर आधारित आहे अशी तक्रार या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे करण्यात आलेली आहे. पण त्या मानव राष्ट्रीय मानवाधिकार N H R C कडून संबंधित तक्रारीची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवांना याबद्दल दोन आठवड्याच्या आत अहवाल प्राप्त करायला सांगितलेला आहे. परंतु अशी ही जी पहिल्यांदा असंच ऍडव्हर्टाईज जी बिल्डर RERA मध्ये रजिस्ट्रेशन करतात त्यावेळी त्यांना प्रचार कशा प्रकारे करण्यात येणार आहे, काय काय तुम्ही फॅसिलिटीज देणार आहे, याचं लेखी जे द्यावं लागतं जाहिरातीमध्ये त्याची त्याची नोंदणी RERA मध्ये करावी लागते. त्यामुळेच आता RERA ला प्रश्न विचारण्यात आलेला आहे की ह्या टाउनशिपची नोंदणी या प्रकारे झाली होती का, या कुठल्या प्रकारे RERA ची नोंदणी झाली होती, याचा अहवाल राज्याच्या मुख्य सचिवांना आता राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे पाठवायचा आहे. परंतु हा प्रश्न याच्यासाठी उपस्थित राहिलाय त्याला पहिल्यांदाच असं कुठेतरी जाहिरात करण्यात येते की इथं हलाल कम्युनिटी राहू शकते, पण बऱ्याच ठिकाणी जे रायगड जिल्ह्यात असो अन्य ठिकाणी असो की मटण खाणारे नको, मच्छी खाणारे नको, अशा प्रमाणे एका कम्युनिटीला म्हणजे कोणीही असो एका कम्युनिटीला अप्रत्यक्षपणे विरोध करण्यात येतो सोसायटीमधील लोकांकडून आणि बिल्डरकडूनही. त्यामुळे ह्या बिल्डरने कदाचित याप्रमाणे जाहिरात केली असावी असा अंदाज परिसरातून लावला जातोय. परंतु आता जे काही उत्तर राज्य सरकार राज्य सरकार पाठवेल त्याच्यावरच आता पुढचा निर्णय आपण त्याची वाट पाहू.
निश्चितच धन्यवाद मेहबूब या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.